यानंतर महत्त्वाच्या घडामोडींचा घेऊया सुपरफास्ट आढावा. पाहूया बातम्यांचा अर्धशतक. Matoshree वर Raj ठाकरेंनी घेतली उद्धव ठाकरेंची भेट. चाळीस मिनिटं दोघांमध्ये चर्चा. उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसानंतर Raj thackeray दुसऱ्यांदा Matoshree वर. Sanjay raut यांच्या नातवाच्या बारशासाठी उद्धव ठाकरेंपाठोपाठ मनसे अध्यक्ष Raj ठाकरेंचीही उपस्थिती. Sanjay राऊतांच्या कौटुंबिक कार्यक्रमात दोन्ही बंधू पुन्हा एकदा एकत्र. राऊत यांच्या नातवाचं जयजीत असं नामकरण. केंद्रीय गृहमंत्री Amit शहांनी घेतलं Shirdi च्या साईबाबांचं दर्शन. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची उपस्थिती. Shirdi मध्ये साईबाबांच्या दर्शनानंतर उपमुख्यमंत्री अजित पवारांचा नागरिकांसोबत हस्तांदोलन. केंद्रीय गृहमंत्री Amit shah साईबाबांच्या दर्शनासाठी आले होते. अजितदादांनी मंदिर परिसरात नागरिकांची दिलखुलासपणे यावेळी भेट घेतली. Amit shah महायुतीतल्या तिघांमधली भांडणं मिटवत आहेत. भांडणं मिटवण्यासाठी बंद दाराआड चर्चा करतायत. देशाचे गृहमंत्री असूनही कार्यकर्त्यांना अटक करून अज्ञातस्थळी नेलं. राऊतांचा Amit शहांवर निशाणा. Amit shah येणार म्हणून मराठा कार्यकर्त्यांना नोटीस दिली. Amit शहांना Maharashtra त कशाची भीती वाटते? शेतकरी अंगावर येतील असं शहांना वाटतंय का? राऊतांचा Amit शहांना सवाल. अनिल परबांची माझ्यावर बोलायची लायकी सुद्धा नाही. बाळासाहेब असते तर परबांना हाकलून दिलं असतं. परबांनी मला नीच म्हटलं त्याचा मी धिक्कार करतो. शिवाय माझी आणि पत्नीची बदनामी ते करतायत. या प्रकरणी मी कोर्टात जाणार. Ramdas kadam यांचा अनिल परबांना इशारा. समुद्रात जाणारं चोपन्न टीएमसी पाणी अडवून दुष्काळ दूर करणार. नगरच्या दुष्काळावर मात करणार. मराठवाड्यातील दुष्काळाला भूतकाळ केल्याशिवाय राहणार नाही. विखेंची चौथी पिढी तयार आहे, त्यांना ताकद देऊ, मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. काही लोक आपत्तीचं राजकारण करतायत तर आमचं सरकार शेतकऱ्यांच्या मागे उभं आहे. शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी आराखडा तयार करू. भरीव मदतीसाठी केंद्र मदत करेल. मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांना मदतीचं आश्वासन दिलं. राज्य सरकारनं अद्याप नुकसानाचा अंतिम प्रस्ताव दिला नसल्याचं आपल्याला केंद्रानं सांगितलं. त्यामुळे राज्य सरकारनं एक दोन दिवसात केंद्राला प्रस्ताव देऊन तातडीनं निर्णय घ्यावा, Sharad पवारांचा सरकारला सल्ला. राज्य सरकारनं शेतकऱ्यांना आधार द्यायला हवा. सक्तीनं कर्जाची वसुली करणं चुकीचं. उलट शेतकऱ्यांची मदत करून त्यांच्याकडून पैसा घ्यायला नको. Sharad पवारांची कर्ज वसुलीवर प्रतिक्रिया. आजवर अनेक राज्यकर्ते आले पण साखरेचे भाव पडलेले असायचे. Amit shah यांच्यामुळे साखर उद्योगाला बळ मिळालं. Sharad पवारांवर अप्रत्यक्षपणे अजित पवारांची टीका. कोकण किनारपट्टीला शक्ती चक्रीवादळाचा इशारा. मच्छीमारांना समुद्रात न जाण्याचं आवाहन. पर्यटकांना देखील समुद्रात त्यासोबतच पाण्यात जाऊ नये असं आवाहन करण्यात आलं.
शक्ती चक्रीवादळाचा तडाखा पालघरच्या पश्चिम किनारपट्टीच्या भागाला बसणार असल्याची शक्यता, हवामान खात्याचा अंदाज. धाराशिवच्या भूमपरंडा कळंब भागात रात्रभर मुसळधार पाऊस. तेरणा नदीला आलेल्या पुरात सपनाई आणि संजितपूर शिवारात पाणी. साताऱ्यातील कोयना धरणाचे सर्व दरवाजे बंद करण्यात आले. कोयना धरणातून सुरू असलेला पाण्याचा विसर्ग पूर्णपणे थांबवला. लातूर जिल्ह्यात पुन्हा मुसळधार पाऊस. शेतकऱ्यांच्या आशांवर पाणी. पाच दिवसांच्या विश्रांतीनंतर पावसाचा पुन्हा जोर. धाराशिवमध्ये मुसळधार पावसामुळे पुन्हा एकदा हाहाकार. घरात आणि शेत शिवारात पाणी. सोयाबीन पीक पाण्याखाली. वाशिमच्या पांगराबंदीत रानडुकरांचा हैदोस. दोन एकर कपाशीच्या पिकाचं नुकसान. शेतकऱ्यांमध्ये सध्या भीतीचं वातावरण. नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांची मागणी. नांदेड जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान. अर्धापूर, मुदखेड, नांदेड तालुक्यात केळी पिकाला फटका. नांदेड जिल्ह्यात पुराच्या पाण्यामुळे भूगर्भातील पाणी पातळीत वाढ झाल्यानं शेतातील बोर ओव्हरफ्लो. प्रशासनानं तातडीनं पंचनामे करून मदत देण्याची शेतकऱ्यांची मागणी. बीड जिल्हा परिषदेतील दिव्यांग कर्मचाऱ्यांच्या प्रमाणपत्रांची फेडचाड फेर पडताळणीचे आदेश. राज्याच्या दिव्यांग कल्याण सचिवांची माहिती. पडताळणीसाठी बीड जिल्हा परिषदेत दिव्यांग कर्मचाऱ्यांची सुनावणी आठ ऑक्टोबरला. दिवाळीच्या तोंडावर महावितरणनं वीज दरात केली वाढ. ऑक्टोबरच्या बिलात प्रतियुनिट पस्तीस ते पंच्याण्णव पैशांपर्यंतची वाढ. पुण्यातील पोर्शे कार अपघात प्रकरणातील अग्रवाल कुटुंबियांच्या अडचणी पुन्हा एकदा वाढ होण्याची शक्यता. शासकीय जागेवर बांधलेलं अनधिकृत हॉटेल पुन्हा अग्रवाल कुटुंबियांच्या स्वाधीन. मध्य प्रदेशच्या Chhindwara मध्ये कफ सिरपमुळे सतरा मुलांचा मृत्यू. या प्रकरणी डॉक्टर प्रवीण सोनीवर गंभीर गुन्हे दाखल करत अटक. Nagpur आत मेंदूज्वर सदृश संशयित आजारानं मृत बालकांचा अधिकृत आकडा दहावर. दहापैकी पाच मृत मुलं Maharashtra तील तर उर्वरित पाच मुलं ही मध्य प्रदेशातून Nagpur मध्ये उपचारासाठी आली होती. छत्रपती संभाजीनगर शहरातील जालना रोडवर धोकादायक पद्धतीनं स्टंटबाजी करतानाचा प्रकार कॅमेऱ्यात. जीवघेणी स्टंटबाजी केल्यामुळे सध्या हे व्हिडिओ व्हायरल झालेत आणि शहरभर देखील चर्चा होतीये. जळगावमधील कुसुंबातील कुरिअर कर्मचाऱ्याच्या घरावर गोळीबार. अज्ञात हल्लेखोरांनी तीन वेळा गोळीबार केला आणि दगडफेक केल्याची घटना घडली. वर्ध्यातील दुर्गामूर्ती विसर्जन मिरवणुकीच्या दरम्यान दोन गटात वाद. वाद सोडवायला गेलेल्या पोलीस कर्मचाऱ्याच्या हातावर धारदार शस्त्रानं वार.
पुण्यात डिलिव्हरी बॉयला मारहाण, ऑर्डर लुटणाऱ्या गुंडांची लोणी काळभोर पोलिसांनी काढली धिंड. झोमॅटो ऑर्डर आणि मोबाईल लुटी प्रकरणी कारवाई. वर्ध्यात तडीपार गुन्हेगाराकडून सेलूत दारूची वाहतूक, देशी विदेशी दारूची वाहतूक करणाऱ्या आरोपीला रंगेहात पकडलं. पुण्यात मित्रांकडून तरुणाचा खून, वाघोली परिसरात मध्यरात्रीची घटना, मृत आणि आरोपी दोघेही रेकॉर्डवरील गुन्हेगार असल्याची माहिती. भिवंडीत शांतीनगरमध्ये मित्रांकडूनच मित्राची हत्या, क्षुल्लक वादातून घटना घडली, पाच जण अटकेत. Maharashtra, मध्य प्रदेश आणि छत्तीसगडच्या वेगवेगळ्या भागातून दुचाकी चोरणारा चोरटा पोलिसांच्या ताब्यात, पंधरा लाख किमतीच्या चोरीच्या गाड्या पोलिसांकडून जप्त. नवी मुंबईत इराणी वस्तीतून एका सराईत सोनसाखळी चोराला अटक, घटना सीसीटीव्हीत. जवळपास अकरा गुन्हे दाखल असलेल्या बावीस वर्षीय सलमान साजिद जाफरीला अटक. वर्ध्यात एकाच दिवशी दोन ठिकाणी हत्या झाल्यानं खळबळ. शेकापूर इथं मुलानं कुऱ्हाडीचे वार करून जन्मदात्याची हत्या केली, तर पुलगाव इथे युवकाची तीन जणांकडून हत्या. नाशिकच्या मनमाड रस्त्यावर अपघातांचं सत्र सुरूच. दोन वेगवेगळ्या अपघातात एका चिमुरडीसह एकाचा जागीच मृत्यू. या मार्गावरील वाहतूक नियंत्रण आणि रस्त्यावरील सुरक्षेच्या उपाययोजना तात्काळ करण्याची नागरिकांची मागणी. रायगड जिल्ह्याच्या मुख्यालयाकडे जाणाऱ्या रस्त्याची चाळण, भल्या मोठ्या खड्ड्यात अडकली आलिशान बीएमडब्ल्यू कार. संतापलेल्या मनसैनिकांना रस्त्याची दुरावस्था दाखवत सरकारला धारेवर धरलं. Shirdi च्या साईबाबांच्या चरणी नऊशे चोपन्न ग्रॅम वजनाचा सोन्याचा हार अर्पण. हाराची किंमत एक कोटी तीन लाख रुपये. आंध्र प्रदेशातील साई भक्ताकडून गुप्तदान. तीन महिन्यानंतर गोंदियातील नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्पाची दारे पर्यटकांसाठी खुली. आज विकेंडला वीकेंड असल्यामुळे गर्दी होण्याची शक्यता. मुसळधार पावसामुळे काठमांडूमधील काही भागात पाणी साचलं. बागमती नदीकाठावरील जनजीवन विस्कळीत. सैन्याकडून नागरिकांना सुरक्षित ठिकाणी सध्या स्थलांतर त्यांचा करण्यात येत आहे. नेपाळच्या अनेक भागात मुसळधार पाऊस. काठमांडूमधून एक भयावह व्हिडिओ समोर आला. पावसामुळे एका नाल्याची बाजूची भिंत अचानक कोसळली. त्यानंतर नाल्याचं पाणी ओसंडून वाहू लागलं. ब्रिटनचे पंतप्रधान केअर स्टार्मर पुढील आठवड्यात भारत दौऱ्यावर. भारत आणि ब्रिटनमधील संबंध मजबूत करण्यावर भर देण्याचा इरादा.
साठ वर्षीय साने ताकाईची जपानच्या पहिल्या महिला त्या पंतप्रधान होणार. सत्ताधारी लिबरल डेमोक्रॅटिक पार्टीच्या त्या नेत्या आहेत. प्रसिद्ध गायक झुबिन गर्ग यांचे विष देऊन हत्या करण्यात आल्याचा धक्कादायक खुलासा. झुबिन यांच्या बँडच्या सदस्य शेखर ज्योती गोस्वामीला या प्रकरणी अटक करण्यात आलं. रस्त्यावर एका माणसानं बैलानं त्याच्यावर जबरदस्त हल्ला केला तर दुसऱ्या तरुणालाही बैलानं हवेत फेकलं. नशीब बलवत्तर म्हणून दोघांचाही जीव वाचला. गाझियाबादमध्ये मॉर्निंग वॉकला गेलेल्या चार जणांना कारची धडक, तीन महिलांचा जागीच मृत्यू, एक जण गंभीर जखमी. अपघातानंतर कार चालक फरार. चीनमधील सर्वात उंच हुआजियांग ग्रँड कॅन्यन पूल वाहतुकीसाठी खुला. या पुलामुळे दोन तासांच्या प्रवासाला अवघी पाच मिनिटं लागणार. हा जगातला सर्वात उंच पूल ठरला. भारताचा माजी क्रिकेटपटू शिखर धवननं घेतलं उज्जैनमधील महाकाल मंदिरात जाऊन दर्शन. भगवान महाकालच्या भस्म आरतीलाही धवन कुटुंबियांनी लावली हजेरी. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या शाखेतर्फे अभिनेते अशोक सराफ यांचा संगीत सूर्य केशवराव भोसले स्मृती पुरस्कारानं सन्मान.
हे त्यांच्या गायनाचं वैशिष्ट्य होतं. पुरस्कार प्रदान करतो आहोत. अखिल प्रदान करतो आहोत.
कोल्हापूर आपली कर्मभूमी असून या पुरस्कारामुळे कोल्हापूरनं आपल्याला आणखी मोठं केल्याची भावना अशोक सराफ यांच्याकडून व्यक्त करण्यात आली.
अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद शाखा कोल्हापूरच्या वतीनं प्रभावी जोरकस तान.